नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचारी डीए मध्ये चार टक्क्याची बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. केंद्र सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्याची शक्यता आहे. या घोषणेमुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. सरकार महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा करू शकते, ज्यामुळे कर्मचारी वेतनात लक्षणीय वाढ होईल. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. मीडिया रिपोर्टनुसार सरकारच्या या भत्त्यात चार टक्के वाढ करू शकते. जर हे खरे ठरले तर नवीन महागाई भत्ता चोपन्न टक्के होईल. ही वाढ महागाईच्या दरावर अवलंबून असेल. डीए मध्ये जर चार टक्के वाढ झाल्यास कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनामध्ये मोठी वाढ होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर त्याला दोन हजार रुपये वाढ मिळेल. याचा अर्थ एकूण वेतन हे बावन्न हजार रुपये होईल. ही वाढ महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी बूस्टर डोस प्रमाणे काम करेल. या वाढीचा फायदा एक कोटी अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक कुटुंबियांना होईल अशी अपेक्षा आहे. हा निर्णय लाखो कुटुंबियांच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. अद्याप अधिकृतपणे घोषणा झाली नसली तरी मीडिया रिपोर्ट्समध्ये सुचवले जात आहे की सरकार एक सप्टेंबरपर्यंत ही वाढ जारी करू शकते. नवीन दर हे एक जुलैपासून लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे जुलै आणि ऑगस्ट वाढीव पगार सप्टेंबरमध्ये मिळू शकतो. केंद्र सरकारने शेवटची महागाई भत्ता वाढ मार्च दोन हजार तेवीसमध्ये केली होती. त्यावेळी डीए मध्ये चार टक्के वाढ करून पन्नास टक्के करण्यात आला होता. ही वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली होती. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.